हिंगोली शहरात मध्यभागावर अठ्ठेचाळीस एकरावर जलेश्वर नावाचा तलाव आहे. त्या तलावाच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली त्या तलावाच्या काठानं गेलेल्या तीस वर्षांपासून दोनशे लोक वास्तव्य करत असून ते कच्चे घर बांधून राहत होते. त्यांना बेघर करण्याचं काम जिल्हाधिकाऱ्यांनी केल्याचा आरोप करत ज्या लोकांना नवीन घर बांधून देऊन त्यांना म्हाडा योजनेच्या तथा इतर योजनेच्या माध्यमातून जमीन आणि घर देण्याची मागणी सध्या सुरू असलेल्या नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यान हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी केली आहे. त्याचबरोबर दोन हजार सतरा साली आमदार मुटकुळे यांनी एक लक्षवेधी लावली होती. हिंगोलीतल्या बळसोंड भागात असलेल्या अठ्ठावीस एकर जमिनीवर देखील शासनाने गरिबांना जमीन दिली होती. मात्र ही जमीन देखील काही लोकांनी खोटी कागदपत्र लावून ही जमीन हडपण्याचा प्रयत्न केला. यावर देखील अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई झाली नसून यावर तात्काळ कारवाई करत शासनाने ही जमीन ताब्यात घेत या गोरगरिबांना न्याय देण्याची मागणी सध्या सुरू असलेल्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनादरम्यान भारतीय जनता पार्टीचे हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी केली आहे. काय म्हणालेत आमदार तानाजीराव मुटकुळे, पाहूयात.
श्री तानाजी मुटकुळे. तानाजी.
अध्यक्ष महोदय, माझ्या हिंगोली विधानसभेत हिंगोली शहरात मध्यभागावर अठ्ठेचाळीस एकरावर जलेश्वर नावाचा तलाव आहे. त्या तलावाच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली त्या तलावाच्या काठाने गेल्या तीस वर्षापासून दोनशे लोक वास्तव्य करून राहत होते, कच्चे घर बांधून राहत होते. त्यांना अतिक्रमण काढून घेऊन त्यांना बेघर करण्याचं काम जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. म्हणून माझी विनंती आहे की लोकांना बेघर करण्याचा हक्क कुणालाही नाही. त्या लोकांना नवीन घरं बांधून देऊन त्यांना म्हाडा योजनेच्या अंतर्गत किंवा अन्य अन्य योजनेच्या अंतर्गत जमीन व घरं देण्याचं काम आपल्यामार्फत आपण शासनाला निर्देश द्यावे ही विनंती. त्याचबरोबर दोन हजार सतरा साली मी एक लक्षवेधी लावली होती. बळसोंड तालुका हिंगोली येथे अठ्ठावीस एकर जमीन हिंगोली शहराच्या लागून आहे, ती गायरान जमीन आहे. ती जमीन मातंग समाजाच्या लोकांना शासनाने दिली होती, पण खोटे कागदपत्र तयार करून ती जमीन हडपण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी त्या लक्षवेधीला उत्तर त्यावेळेच्या महसूल मंत्र्यांनी दिलं होतं की आम्ही तीन महिन्याच्या आत ही जमीन शासनाला देऊ, शासन जमा करू, पण अद्याप त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून आपण शासनाला माझी विनंती आहे की त्वरित ती जमीन शासनाला आपल्या ताब्यात घ्यावी.